रोज रोज वेगळे वेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवायचे म्हणजे कंटाळाच येतो ना. तर घरी काय बनवायचं, तर चाट बनवायला खूप अवघड म्हणून आपण घरी करत नाही, बाहेरचं विकतच आणून खातो. तर अगदी सोपी पद्धत आणि मस्त चार पाच माणसांचा मस्त आपल्याला चाट बनवता येतो. तर मी दोन माणसांसाठी दोनच प्लेट बनवले आहेत. तर जास्त लोकं असतील तर याचं प्रमाण वाढवायचं आहे आपल्याला. अगदी मस्त चाट तयार झाला आहे, मटर आलू चाट. तर बनवायला सोपी पद्धत, कमी पदार्थ, दोन चटण्या आपण बनवून ठेवायची, आंबट गोड तिखट खारट आणि पुदिन्याची चटणी. तर दोन चटण्या झाल्या ना तर आपला चाट खूप छान होतो. चाट मसाला आणायचा आणि तो वरून थोडा घालायचा, ब्लॅक सॉल्ट आपलं थोडंसं ठेवायचं आपल्याकडे, म्हणजे आपला पदार्थ खूप छान चविष्ट अगदी मस्त होतो. बघा हां, असंच करायचं असतो आपल्याला चाट. तर याच्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. थोडेसे अंकुरित असे मटार आहेत, हिरवे मटार, ते आपण घ्यायचे आहेत. दोन बटाटे, दोनच प्लेट करते म्हणून मी दोन बटाटे घातलेत. आता ते आपण वाफवून घेतलेत. हळद टाकलेली मी विसरले तुम्हाला दाखवायला, व्हिडिओ थोडासा स्किप झाला. आता आपण बटाटे सोलून मॅश करून घ्यायचे आहेत आणि मटार आपण बाजूला ठेवायचे आहेत. तर मी बटाटे मस्त सोलून घेते, मॅश करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ आपला लाईक करून घ्या. आता बटाटे मॅश झालेले आहेत आपले. आता पुढची रेसिपी एकदम सोपी आहे. थोडंसं तेल घ्यायचं दीड चमचा, त्याच्यात थोडे जिरे टाकायचे. जिरे तडतडले की आपलं आलं किसून घालायचं म्हणजे छान लागतं. आणि थोडंसं हिंग टाकायचा. लाल तिखट घातले मी पावडर, ती पावडर घालायची, थोडी हळद घालायची आणि थोडंसं असं परतवून घ्यायचं बरं का. आणि त्यानंतर बटाटा घालायचा. आता हा बटाटा आपल्याला अगदी छान मॅश करून घ्यायचा आहे. थोडासा गरम मसाला मी वापरणार आहे आणि धना पावडर वापरणार आहे. तर ती माझी धना पावडर भाजलेली आहे, त्याच्यामुळे मी नंतर घालते. आता आपण हे मटर घातलेत. आता ही घट्ट होते बरं का रेसिपी, अशीच पातळ राहत नाही, आपण छान उकळून घ्यायची आहे. आता याच्यात आपण चाट मसाला पण वापरतोय बरं का. आता धना पावडर, चाट मसाला आणि थोडासा गरम मसाला असं मी घालून सगळं अगदी मस्त वाफवून घेतलेलं आहे बरं का. आणि shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. अगदी छान चाट तयार झालेला आहे. सर्व करायचं मी तुम्हाला अगोदरच दाखवलेलं.